रोज बोलली जाणारी सोपी english वाक्य. Don't worry. Don't worry म्हणजे काय? काळजी करू नका. Don't वरी म्हणजे काय? काळजी करू नका. She tried. She tried म्हणजे काय? तिने प्रयत्न केला. ट्राय म्हणजे काय? प्रयत्न करणे. She tried, तिने प्रयत्न केला. Let me go. Let me go म्हणजे काय? मला जाऊ द्या. Let me go म्हणजे काय? मला जाऊ द्या. I don't agree. मी सहमत नाही. I don't agree. मी सहमत नाही. ॲग्री म्हणजे काय? सहमत असणे. Do as I से म्हणजे मी सांगतो तसे करा. Do as I से, मी सांगतो तसे करा. Did you get it? तुला समजले का? Did you get it म्हणजे काय? तुला समजले का? I did not understand म्हणजे तुम्हाला समजले का? I did not understand म्हणजे काय? तुम्हाला समजले का? अंडरस्टँड म्हणजे काय? समजणे. Stop kidding. Stop kidding म्हणजे काय? थट्टा करणे थांबवा. स्टॉप किडिंग म्हणजे काय? थट्टा करणे थांबवा. किडिंग म्हणजे काय? थट्टा करणे. What do you mean? तुला काय म्हणायचे आहे? What do you mean म्हणजे काय? तुला काय म्हणायचे आहे? What do you mean म्हणजे काय? तुला काय म्हणायचे आहे? I was taking a shower. I was taking a shower म्हणजे काय? मी अंघोळ करत होतो. मी आंघोळ करत होतो. What do you think? What do you think म्हणजे काय? तू काय विचार करतेस? What do you think म्हणजे काय? तू काय विचार करतेस? थिंक म्हणजे काय? विचार करणे. T H I N K think म्हणजे विचार करणे. ॲब्सोल्युटली क्लिअर, एकदम स्पष्ट. ॲब्सोल्युटली क्लिअर म्हणजे काय? एकदम स्पष्ट. आणि ॲब्सोल्युटली इझी म्हणजे काय? एकदम सोपं. ॲब्सोल्युटली इझी म्हणजे काय? एकदम सोपं. It is not difficult. हे कठीण नाही. It is not difficult म्हणजे काय? हे कठीण नाही. डिफिकल्ट म्हणजे काय? कठीण. It is not easy. Easy म्हणजे सोपं, डिफिकल्ट म्हणजे कठीण. It is not easy म्हणजे हे सोपं नाही. What are you talking about? तू कशाबद्दल बोलतेस? What are you talking about? तू कशाबद्दल बोलतेस? टॉकिंग म्हणजे काय? बोलणे, बोलत आहेस. तुला माहीत आहे का? Do you know? Do you know म्हणजे काय? तुला माहीत आहे का? Do you know? तुला माहीत आहे का?
Who are you? तू कोण आहेस? Who are you म्हणजे काय? तू कोण आहेस किंवा तुम्ही कोण आहात. Who are you म्हणजे काय? तू कोण आहेस. Yes, I can do. Yes, I can do म्हणजे काय? होय, मी करू शकतो. होय, मी करू शकतो. कॅन म्हणजे करणे, करू शकणे. I ask you. मी तुला विचारलं. I ask you. मी तुला विचारलं. Only for two days. Only for two days. फक्त दोन दिवस. ओनली फॉर टू डेज म्हणजे काय? फक्त दोन दिवस. She was in a hurry. ती घाईत होती. She was in a hurry म्हणजे काय? ती घाईत होती. हरी म्हणजे घाईत असणे. Come quickly म्हणजे काय? लवकर ये. क्विकली म्हणजे काय? लवकर. कम क्विकली, लवकर ये. कम म्हणजे येणे. Where are you from? तुम्ही कुठून आहात? Where are you from? तुम्ही कोठून आहात? तुम्ही कोठून आहात? See below. See below म्हणजे काय? खाली पहा. सी बिलो, खाली पहा. I am making dinner. मी रात्रीचे जेवण बनवत आहे. मेकिंग म्हणजे काय? बनवणे, बनवत आहे. Making dinner. I am making dinner. मी रात्रीचे जेवण बनवत आहे. I am glad to see you. तुला पाहून मला आनंद झाला. I am glad to see you. तुला पाहून मला आनंद झाला. I am here. मी इथे आहे. I am here. मी इथे आहे. I am there. There म्हणजे मी तिथे आहे. I am here म्हणजे इथे. What is this? हे काय आहे? आणि what is that म्हणजे काय? ते काय आहे. धिस म्हणजे हे आणि दॅट म्हणजे काय? ते. What is your phone number? तुमचा फोन नंबर काय आहे? What is your phone number म्हणजे काय? तुमचा फोन नंबर काय आहे? Where is my phone? माझा फोन कुठे आहे? Where is my phone? माझा फोन कुठे आहे? व्हेअर म्हणजे काय? कुठे. आपण कोणाला प्रश्न विचारताना म्हणजे कुठे आहे असं विचारताना आपण व्हेअर वापरून हे प्रश्न विचारायचे. म्हणजेच where is the hotel? Hotel कुठे आहे? Where is the hotel? Hotel कुठे आहे? असे प्रश्न आपण तयार करू शकतो. व्हिडिओ आवडल्यास like, comment and share and subscribe करायला विसरू नका. Speak english with Prisha या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. नमस्कार मंडळी, बाय बाय.